नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या परिसरातील काही ठळक घडामोडी. निसर्ग आणि शेतकरी यांचे नाते अगदी जवळचे आहे. निसर्गाशिवाय शेती ही संकल्पनाच करणे अवघड आहे. निसर्गावर अवलंबून असणाऱ्या शेतीला पावसाची नितांत आवश्यकता आहे. परंतु अनेक दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने शेतातील उभे पीक सुकायला लागले आहे. शेतकऱ्यांनी दिवसरात्र मोठ्या कष्टाने उभे केलेले पीक पावसाअभावी उद्ध्वस्त होताना दिसत आहे.
सोयाबीनमध्ये बिलकुल फुलं बी नाही आणि पूर्णतः सुकून गेलेलं आहे. त्यात सोयाबीन बिलकुल होऊच शकत नाही. मध्यंतरी आता पीक विमा भरला आहे, परंतु शासनाने त्याला येऊन त्वरित त्याच्यावर काही पाहणी करून त्याच्यावर काहीतरी द्यावं आणि आतापर्यंत त्याची काही तपासणी झाली नाही. त्वरित त्याची पाहणी करून काहीतरी शासनाने आम्हाला काहीतरी द्यावं अशी अपेक्षा आहे.
मराठवाडा व विदर्भाच्या सीमेलगत सिंदखेड राजा तालुक्यातील गावात दुष्काळाचे सावट पाहावयास मिळत आहे. सतत 3 वर्षापासून मराठवाड्याच्या सीमेवर असलेले सोनोशी जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या गावाचा पट्टा आहे. यावर्षी कधी नव्हे अशी चांगली पिके आली होती, परंतु चांगले आलेल्या या पिके पावसाअभावी सुकून गेली आहेत. शेतकऱ्यांची सर्वच पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. परंतु या गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. गावातील हातपंप, विहीर, तलाव पूर्णतः कोरडे पडले आहे. जनावरांच्या पिण्याची सुद्धा व्यवस्था राहिलेली नाही. त्यामुळे प्रशासनाकडून वेळीच दखल घेण्याची गरज आहे.
ज्या शेतकऱ्यांनी विम्याच्या रकमा भरलेल्या आहेत, ज्यांचे अर्ज त्या बँकेकडे पडून आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने या ज्या काही मी आता पिकांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे, ही सर्व पिकं हातची गेल्याने त्या ठिकाणी पंचनामे सुरू करावेत आणि शेतकऱ्यांना ताबडतोबीने आर्थिक मदत त्या ठिकाणी जाहीर करावी, अशा प्रकारची मागणी या प्रसंगाच्या निमित्ताने या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला या ठिकाणी करीत.
पाऊस न पडल्याने पावसाअभावी पिके सुकू लागले आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी केली. पिकाची वाढ होतानाच पावसाने दांडी मारल्याने शेतकऱ्यांची धगधग वाढीला लागली आहे. शेतीला पावसाची नितांत आवश्यकता आहे. ऑगस्ट महिन्याचा आठवडा लोटला तरी पावसाचा पत्ता नाही. आकाशात काळे ढग जमतात, परंतु पाऊस हुलकावण्यात येत आहे. पावसाअभावी पिकांची वाढ पूर्णतः खुंटली आहे. मेहनत आणि शेतीचा पैसा खर्च करूनही काही मिळत नाही. निसर्गाच्या भरोश्यावर असलेल्या शेतीचे काही खरे नाही, असेच चित्र आता पाहावयास मिळत आहे. पावसाअभावी मोठ्या कष्टाने उभे केलेले पीक उद्ध्वस्त होण्याची स्थिती निर्माण झाल्याने शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकायला लागल्याचे दिसून येत आहे. Gajanan Kaduse, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana. अधिक बातम्या व माहितीकरिता सबस्क्राईब करा कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.